रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. रात्रंदिन एक लक्ष एक ध्यास ज्याचा, देश हाच धर्म प्राण आणि श्वास ज्याचा. लढवय्या सेनानी निष्ठेला भारी, अडला ना थकला ना फिरला माघारी, राखेतून उठतो अन घेई जो भरारी. देवा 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 देवा.
करते आपल्याला बघायला मिळत आहे.
सर्वात प्रथम मी आमच्या मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देते आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देते. आणि आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे, कारण आम्ही या क्षणाची खूप आतुरतेने वाट बघत होतो की आमचे फडणवीस साहेब कधी मुख्यमंत्री होतात आणि तो क्षण काल आम्ही साक्षात अनुभवला, त्याचे आम्ही साक्षीदार बनलो. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद असं झालेला आहे, आमचे फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले. महिलांच्या वतीने मी एकच सांगेन की इतक्या दिवस आम्ही जो नारा देतोय, आमच्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवा भाऊ, तर त्यांनी खरोखर ते काय म्हणतात की एक प्रत्यक्षात सगळं जे आमच्या बहिणींचं स्वप्न होतं ते त्यांनी प्रत्यक्षात उतरवलेलं आहे आणि त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही त्यांचे अभिनंदन करतो. आणि मी या निमित्ताने किंवा या माध्यमातून त्यांना एकच सांगू इच्छिते की सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राने त्यांच्यावर जो एक विश्वास दाखवलेला आहे, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, किंवा आपल्या जिहादविषयी नारा असो त्याच्या अगेन्स्टमध्ये, तर ते जे त्यांनी जो विश्वास एक महाराष्ट्रीय जनतेने त्यांच्यावर दाखवलेला आहे आणि खरोखर देवाभाऊ त्याच्यासाठी नक्कीच सार्थ तो विश्वास ठरवतील.